अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात खनिज वाहतूक झालेली आहे, तर याबाबत काय कारवाई करता येईल का, की प्रशासनाचा याच्या संदर्भात काय भूमिका असेल?
हां, या बाबतीत ज्या काय त्यांना परमिशन्स असतील, त्या परमिशन ज्या ठिकाणावरून त्यांना दिलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी त्यांना दिलेल्या परमिशनपेक्षा जास्त उत्खनन केलं असेल तर त्याचे पंचनामे करून, किंवा काही ठिकाणी असं पण झालं असण्याची शक्यता आहे की ज्या ठिकाणी परमिशनच नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी उत्खनन केलेलं असेल, तर अशाच अशा ठिकाणी आपण तलाठी मंडळ अधिकारीमार्फत पाहणी करून त्याच्यावरती आपण दंडनीय कारवाई करू शकतो.
काय कारवाई झाली आणि किती दंड वसूल केला?
याच्यामध्ये <clears throat> दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मॉन्टे कार्लो कंपनी, त्याचबरोबर जे आर कंपनी यांच्या एकूण सतरा गाड्या आहेत, त्या ओव्हरलोड वाहतूक करीत असताना त्या पकडल्या गेल्या. त्यामध्ये त्यांच्याकडे पावत्या होत्या, परंतु पावत्यापेक्षा जास्त ब्रास त्यांच्या वाहनामध्ये मुरुम वाहतूक होती. त्या गाड्या पकडल्या, त्याच्यावरती आपण दंडनीय कारवाई करण्यात आलेली आहे. जवळजवळ नऊ लाख रुपये आपण महसूल विभागामार्फत आणि सहा लाख रुपये आर टी ओमार्फत ओव्हरलोडची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी दहा तारखेला दहा बारा दोन हजार चोवीस रोजी ते दंडनीय रक्कम सर्व भरलेले आहेत आणि वाहने सोडलेले आहेत.